जिल्हा परिषद मुख्यालयाच्या इमारतीवर नव्याने बांधण्यात आलेली कॅन्टीन ही महिला बचत गटांना भाड्याने चालवण्यासाठी देण्यात येणार आहे. त्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. महिला बचत गटांसाठी आणखीन एक शहरातील नेहरू वसतिगृह येथे नव्याने बांधण्यात आलेल्या कॅन्टीनचेही उद्घाटन केले जाणार आहे. तसेच झेडपी मुख्यालयात नव्याने यशवंतराव चव्हाण सभागृहाचे काम केले असून त्याचेही उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. याबरोबरच दक्षिण पंचायत समितीची इमारत बांधून बरेच दिवस झाले, परंतु फर्निचरसाठी निधी अभावी जुन्या इमारतीमध्येच कर्मचाऱ्यांना बसावे लागत आहे. ही बाब लक्षात घेता फर्निचरसाठी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले असून त्याचे काम लवकरच सुरू होईल. शासनाने निधी मंजूर केला असून लवकरच काम झाले की त्या ठिकाणी दक्षिण पंचायत समितीचे कार्यालय नव्याने इमारतीमध्ये शिफ्ट केले जाणार असल्याचेही याप्रसंगी सीईओ जंगम यांनी सांगितले. दरम्यान जिल्ह्यात सध्या सहा टँकर असून जसे टँकरची गरज असेल तशी मागणी आपण करणार आहोत. गतवर्षी याचवेळी जवळपास जिल्ह्यात एकशे चव्वेचाळीस टँकर सुरू होते, परंतु सध्या तरी तशी परिस्थिती नाही. तरी पुढील मे महिन्यात टँकरची संख्या वाढू शकेल. याबरोबरच दिव्यांगांना मुंबईच्या जे जे हॉस्पिटलच्या प्रमाणपत्राशिवाय बदल्यास दिल्या जाणार नाहीत, त्यामुळे जे बोगस दिव्यांग आहेत अशांवर कारवाई करणार असल्याचेही याप्रसंगी सीईओ जंगम यांनी सांगितले.